वाटतंय आता प्रतिक्रिया देण्या म्हणजे प्रतिक्रिया एवढच कि माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा एक विचार हो येत निवडणूक टिकली जिंकली ओके पण त्यामुळे मी आज नाही मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण सांगतो मी आज जरा थोडस जाणवलं तुम्ही डोळ्यात पाणी आलो तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा दिसला तुमच्या डोळ्यात त्याचं नेमकं कारण लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असत पैसेच कमवू ना शिव्या द्यायच्या शिव्या देऊ भ्रष्टाचार कराल भ्रष्टाचार करू ना नीट नीटनिटक आपण मागतो झालं अशी पोच पावती मिळत असतात ठीक आहे म्हणजे जे, जे? मताधिक आहे त्याच्या नॉट सॅटिस्फाईड इन दॅट ऑब्वियसली नॉट महाराज पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपाच्या काळात फक्त एकच की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कोणी पण दाखवा मी तो तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण असे नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते ते आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यानंतर इकडं हा मेताळ त्यानंतर ध्ये